जय संविधान, जय भारत. मित मी बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक संजय कांबळे सर्वांचे स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण वडाचीवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील पाझर तलाव या तलावापाशी आलेलो आहे. तर या पाझर तलावासाठी येथील ग्रामस्थ नागरिकांनी वीस एकर जागा ही विना मोबदल्यात या पाझर तलावासाठी दिलेली आहे. कारण का की त्यांना पिण्याचं पाणी व शेतीला पाणी हवं असल्यामुळे त्यांनी वीस एकर जागा ही पाझर तलावासाठी दिलेली आहे. आणि हमी रोजगार योजनेच्या अंतर्गत एकोणीसशे बहात्तर साली हा तलाव बांधण्यात आलेला आहे आणि या तलावाचा उपयोग येथील ग्रामस्थांसाठी व्हावा. तर आज या तलावाशेजारील कमीत कमी सात एकरामध्ये हे अतिक्रमण करण्यात आलेलं आहे, अशी ग्रामस्थांची आणि काही सामाजिक संघटनेची तक्रार आहे की त्यांनी तहसीलदार, कलेक्टर यांच्याकडे तक्रार केलेली आहे की येथील तलावाशेजारील एक सात एकरामध्ये एक अतिक्रमण करण्यात आलेलं आहे, तर ते अतिक्रमण त्वरित हटवण्यात यावं अशीही ग्रामस्थांनी, काही संस्थांनी, सामाजिक संस्था आहेत त्यांनी अशी मागणी केलेली आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहत आहोत वडाचीवाडी येथील पाझर तलाव आणि या तलावा शेजारील बहुतांश भाग आपण पाहत आहोत. हे बघा, संपूर्ण असं हे वीस एकराचा पट्टा आहे सगळा.
पावसात घ्या ना. एक
तरी हवेली तालुका तहसीलदार व महसूल विभाग व पुणे जिल्हा अधिकारी यांनी त्वरित या प्रश्नाकडे लक्ष देऊन येथील हा पाझर तलावाशेजारील अतिक्रमण त्वरित काढण्यासाठी कारवाई करावी व ग्रामस्थ नागरिकांना त्यांना त्यांचा न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद. हां, तुमचं नाव सांगा दादा.
राजू सय्यद.
हां, इथं कुठे राहता?
हां, रिमशाळेच्या बाजूला राहतो मी, वडाच्या वाडीला.
वड वडाची वाडी. बरं बरं. किती वर्षापासून राहता इथं?
वीस वर्ष झालं मला.
वीस वर्ष.
हां,
बरं बरं. या तलावाविषयी काय माहिती सांगता येईल का?
त्याला विषय आम्हाला काय माहिती नाही ती आम्हाला, पण आम्ही पाण्यासाठी त- कपडे धुवायला, आंघोळीला इ- इकडेच येतोय आम्ही.
बरं, येतो. हां, बरं बरं.
हां,
एकोणीसशे बहात्तर साली बांधलाय म्हणतात तलाव हा. हो, हां.
ते आम्हाला काय अगोदरच माहीत नाही, आमचं वयच नाही तेवढं.
पण अच्छा, म्हणजे तुम्हाला तुम्ही काय काम करता?
हां, बिगारी काम करतोय आम्ही.
बिगारी काम करता.
हां
बरं बरं. मग आता हे उन्हाळा वाढला आहे, एवढी गरमी गरमी व्हायला लागली, हा, मग ते आंघोळ केली.
हां हां, मग गे- ते थंडीसाठी आम्ही आंघोळी करायला येतो इकडे.
अच्छा, आंघोळीला येता. बरं बरं बरं.
हां,
अजून ह्या पाण्याचा वापर कशासाठी होतोय? कपडे.
पाण्याचा वापर बरेच करतात लोक. हां हां, सगळेच.
अच्छा, ग्रामस्थ लोक कपडे वगैरे धुवायला येतात का? अच्छा, गुरांना पाणी वगैरे पिण्यासाठी, जनावरांसाठी पाणी पिण्यासाठी.
हां, जाते ना. जनावरासाठी, गुरासाठी तर लईच पाणी वापर होतं इथला.
अच्छा, बर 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 बर.
हां,
अच्छा,
आणि कपडे धुवायला पाणी आणि पटंगण असतं म्हणून येतात सर.
अच्छा, आता उ उन्हाळ्यामुळे गर्दी होत असेल पोहायला इथं.
हां हां, मग तीच म्हणलं.
पोहायला ग ग्रामस्थ लोक येतात का?
हां हां, पोहायला लई लोक येते तिथं, म्हणजे उन्हाळा दिवस असल्यामुळं.
येतात ना? बरं बरं. अच्छा, येतात लोक सगळे. हां
हां, दुपारच्या टायमाला थंडी अं, थंड वाटावं जरा म्हणून.
हां, गार वाटावं म्हणून पोहण्यासाठी येत असतात लोक.
हां हां, हो ना.
बरं बरं बरं, चालतंय. हां, या पुढे या पुढे. उन्हाचा पहारा वाढत आहे आणि गरमी वाढत असल्यामुळं येथील नागरिक सुकावा घेण्यासाठी, पाण्याचा गारवा घेण्यासाठी या तलावामध्ये स्नान करत आहेत, आंघोळ करत आहे आणि आनंदही घेत आहेत. गारव्याचा आनंद, गा उन्हाचा गारवा, गारव्याचा आनंद घेत आहेत. बंद करा.
सगळं थांबतो ना साईडला.
हां, आणि ती भिंत तोडून बांधलेली ती दिसते ती आहे का नाही?
काढून दे. पाय टाकणं गेले.
नाही, पाणी कमी झालं.
हा चालतं रे. पाय टाकणं गेलं मग.
पाणी कमी झालं ते त्या दिवशीपेक्षा.
ये- येथील भिंत तोडून समोरची सम भिंत तोडून अतिक्रमण केलेलं आहे, असंही देखील नागरिकांची मागणी आहे, असं देखील नागरिकांचं मत आहे, नागरिकांची तक्रार आहे.
पाय टाकणं गेलं तिथं. वरी
म्हणजे त्या दिवशी राजे थोडासा वास हात.
वरती आलं मग आता.
बसाल कुठं मग? वरी काय वरी काय खाली आहे का?
वर काय आले याच्यावर?
हवायचं आहे ना आपल्याला. राजे पुढच्या सोमवारी असेल तर राहिला नाही आता.